आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. उमदी पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप कांबळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गावचे लोक नियुक्त सरपंच बसवराज तेली, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार बगली, राजू स्वामी, संजू मुचंडी, युवा नेता पापू केंगार, माजी सोसायटी संचालक कलापा शिंगे, माजी सरपंच उपस्थित होते.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.